कराची महाराष्ट्रीय शिक्षण प्रसारक मंडळाच्या कुडाळ हायस्कूल कुडाळच्या शतक महोत्सवाचे औचित्य साधून आयोजित करण्यात आलेल्या पुरुष आणि महिला गट कबड्डी स्पर्धेला गुरुवारी सायंकाळी उशिरा सुरुवात झाली. प्रो कबड्डी स्पर्धेच्या धर्तीवर प्रकाशदूतात मॅटवर ही स्पर्धा खेळवण्यात येत असून शुभारंभाला जयपूर पिंक पॅन्थरचे फिटनेस कोच आणि सिंधुदुर्गचे सुपुत्र संग्राम मांजरेकर उपस्थित होते. या स्पर्धेला सिंधुदुर्ग जिल्हा कबड्डी फेडरेशन आणि कुडाळ तालुका कबड्डी असोसिएशनची मान्यता असून तीस एप्रिल पर्यंत ही स्पर्धा चालणार आहे.
कमशिप्र मंडळाच्या कुडाळ हायस्कूल ज्युनियर कॉलेजच्या शतक महोत्सवी वर्षानिमित्त प्रत्येक महिन्याला एक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात येतोय. त्याचाच एक भाग म्हणून या कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. जिल्हास्तरीय पुरुष आणि महिला गटाच्या या स्पर्धेचं उद्घाटन कराची महाराष्ट्रीय शिक्षण प्रसारक मंडळाचे उपकार्याध्यक्ष भाई तळेकर यांच्या हस्ते आणि पिंक पॅन्थर जयपूर कबड्डी संघाचे फिटनेस कोच सिंधुदुर्गचे सुपुत्र संग्राम खानोलकर यांच्या उपस्थितीत झालं. यावेळी उद्योजक प्रणय उर्फ सागर तेली, ओंकार खानोलकर, संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अरविंद शिरसाट, का आ सामंत, सुरेश चव्हाण, कुडाळ हायस्कूल शताब्दी महोत्सव समितीचे अध्यक्ष द्वारकानाथ घुरिये, कुडाळ हायस्कूलचे मुख्याध्यापक प्रेमनाथ प्रभुवालावलकर, ॲडव्होकेट अमोल सामंत, जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सहकार्यवाह मार्टिन अल्मेडा, प्रतिभा पाटणकर, आपा सामंत, साईराज जाधव, वैभव कोंडसकर, प्रीतम वालावलकर उपस्थित होते. सिंधुदुर्गातून राष्ट्रीय खेळाडू निर्माण झाले पाहिजेत, त्यासाठी संस्था आणि संघटनांनी प्रयत्न करावेत असं आवाहन प्रो कबड्डी जयपूर पिंक पॅन्थर्सचे कोच तथा राष्ट्रीय प्रशिक्षक संग्राम मांजरेकर यांनी केलं.
सुरुवात केली नाईन्टी टू ज्युनियर असताना एम डी कॉलेजमधून आणि त्यानंतर कबड्डीचा प्रवास चालूच आहे. आता प्रो कबड्डी टीम्सबरोबर काम करतो आहे. कारण माझ्या बघण्यात आलेली एक गोष्ट म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा जो माझा स्वतःचा जिल्हा आहे तिथून अजून एकही राष्ट्रीय खेळाडू तयार होत नाही गेल्या कित्येक वर्षात. तर आमचं सरांशी सकाळी पण त्या विषयावरच बोलणं आलं की कोकणात पाच जिल्हे येतात, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि आत्ता नवीन झालेला पालघर. तर रायगड जिल्ह्यातनं छत्रपती पुरस्कार विजेते खेळाडू आलेले आहेत. ठाणे जिल्ह्याने सतत पाच वर्ष राज्य जिल्हा राज्य अजिंक्य चाचणी जिंकलेली आहे. राष्ट्रीय खेळाडू आलेले आहेत, गिरीश एरनाक, नंतर प्रशांत चव्हाणसारखे. आता रत्नागिरी जिल्हा सतत दोन ते तीन वर्ष राज्य अजिंक्य चाचणीची सेमीफायनल होते, पण तिथे आपला सिंधुदुर्ग जिल्हा कुठेच दिसत नाही आहे. तर याचं असं नाही आहे की आपल्याकडे खेळाडू नाही आहेत. माझ्या मते खेळाडूंची शारीरिक क्षमता आणि योग्य मार्गदर्शन हे कुठेतरी कमी पडते. पण त्या दृष्टीने ह्या होणाऱ्या मॅचेस ह्या खूप उपयुक्त आहेत सर्व खेळाडूंसाठी आणि कबड्डीशी निगडीत असलेल्या सर्व व्यक्ती लोकांशी. आणि मी तर सर्व कबड्डी खेळाडूंना आता सांगेन, पहिलं कबड्डी खेळताना एकच असायचं, घरून ओरडणारे कबड्डी खेळून काय होणार आहे तुला, नोकरी वगैरे कुठे. पण आता एवढ्या संधी उपलब्ध झालेल्या आहेत प्रो कबड्डीमुळे, व्यावसायिकता खूप आलेली आहे कबड्डीत. आणि तेवढंच म्हणजे मी सांगेन, एखाद्या खेळाडूने अभ्यासाबरोबर जर कबड्डीवरती मेहनत घेतली तर एखादा व्यवसाय किंवा नोकरी करून जो कमवू शकत नाही तेवढे. आज मी उदाहरण दीपक हुडा आणि राहुल चौधरी यांचं देईन. गेल्या फक्त सहा सीझनमध्ये दोघांचीही कमाई पाच करोडच्या वरती आहे. असे कित्येक खेळाडू आता महाराष्ट्रातले ज्युनियर खेळाडू जे आता येत आहेत ते पण पन्नास पन्नास लाख एक एक करोड कमवत आहेत. सो संधी खूप आहेत, फक्त खेळाडू म्हणूनच नाही तर तुम्हाला बाकीच्या क्षेत्रात पण कबड्डीशी निगडीत गोष्टीमध्ये काम करता येईल. जसं व्हिडिओ अनालिसिस आहेत, फिटनेस ट्रेनर आहेत, तुम्ही जर एन आय एस कोचिंग वगैरे केलं तर कोच म्हणून येऊ शकता. आणि आता हे फक्त प्रो कबड्डीपुरती मर्यादित न राहता अकॅडमीज येणाऱ्या येणारे व्यावसायिक संघ या सर्वांना या गोष्टींची गरज आहे. तर मी सर्व कबड्डी खेळाडूंना एकच विनंती करेल की सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं लवकरात लवकर एखादा खेळाडू महाराष्ट्र संघासाठी यावा. या दृष्टीने सिंधुदुर्ग जिल्हा कबड्डी असोसिएशनने पण प्रयत्न करावे, तसेच खेळाडूंनी पण त्यांचं योगदान द्यावं, त्या दृष्टीने मेहनत घ्यावी.
कुडाळच्या क्रीडाप्रेमींनी तसंच मुलांच्या पालकांनी मनावर घेतलं तर इथून सुद्धा चांगले खेळाडू तयार होऊ शकतात असा विश्वास कमशिप्र मंडळाचे उपकार्याध्यक्ष भाई तळेकर यांनी व्यक्त केला.
कबड्डी प्रेक्षक हो, आपण कबड्डी प्रेमी आहात, उत्सुकता आहे केव्हा एकदा सामना सुरू होतो, परंतु त्याचबरोबर मांजरेकर सरांनी सांगितलेल्या ज्या दोन गोष्टी आहेत त्या दोन गोष्टी इथला जो पालकवर्ग असेल, शिक्षक वर्ग असेल किंवा विद्यार्थी आणि खेळाडू असतील, त्यांनी जर लक्षात ठेवलं तर कदाचित हे कुडाळकर तुम्हाला एखादा खेळाडू देतील अशी मी यांच्या वतीने खरोखर आश्वासन देतो. कुडाळकर देतील तुम्हाला एखादा खेळाडू आणि त्या दृष्टीने कुडाळकरांनी जर मनावर घेतलं तर कुडाळकर तसं करू शकतील असं मला खात्री आहे आणि म्हणून मी तुम्हाला हा शब्द देतोय. कुडाळकरांच्या या शाळेमध्ये, कुडाळच्या या शाळेमध्ये कबड्डीची सुरुवात व्हावी आणि शास्त्रशुद्ध कबड्डीचं शिक्षण कुठून तरी सुरू होऊन आपण कबड्डीमध्ये नेत्रदीपक अशी अपेक्षा व्यक्त करूया. माझ्या शिक्षकांनीही मनावर घ्यावं, पालकांनीही मनावर घ्यावं आणि विद्यार्थ्यांनीही मनावर घ्यावं एवढी मी अपेक्षा व्यक्त करतो. या स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या सर्व टीम्सचं मी स्वागत करतो आणि अभिनंदनही करतो. आमच्या या शाळेच्या मैदानावर आपण येऊन आज आपलं कला नैपुण्य तुम्ही दाखवणार आहात. तुम्हा सर्वांना शुभेच्छा.
कुडाळ हायस्कूलच्या वतीनं संग्राम मांजरेकर यांचा भाई तळेकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. शुभारंभ सोहळ्याचं प्रास्ताविक मुख्याध्यापक प्रेमनाथ वालावलकर यांनी केलं. सूत्रसंचालन दिनेश आजगावकर यांनी तर आभार प्रदर्शन विजय मयेकर यांनी केलं. उद्घाटनानंतर संघर्ष कोचरा आणि गुढीपूर पिंगुळी यांच्यातल्या सामन्यानं स्पर्धेला सुरुवात झाली. प्रिया लोके, Kokan Now, Kudal.
अमृत म्हटलं तो गुलाजी गंगांचो नातू का पंतू. नाही ते होणार आता टीमी किती असतात आपण खेळतो.